Preview, preview.
नाही. सगळ्यात मोठं कुठलं संघटन या देशात आणि राज्यात असेल तर ते नागपूरचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. पहिली कारवाई त्यांच्यावर करणार का, ती हिंमत दाखवणार का? दुसरं संघटन आहे संभाजी मनोहर उर्फ संभाजी भिडेंचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान. तेही सेम आर एस एस ची पॉलिसी आहे. रजिस्टर नाही, बँक खाते नाही, सभासदत्व नाही, प्रोसिडिंग नाही. आणि या ज्या बेकायदेशीर संस्था संघटना इथे काम करतायत आणि धर्मांध म्हणून बहुजन समाजाची मुलं त्यांची माथी नासवण्याचं काम, मेंदू नासवण्याचं काम रोज चाललेलं आहे. ते बेकायदेशीर काम करतायत, त्याच्यावर मात्र आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने सुद्धा ते कारवाई करत नाही. इथे फलक लागलाय पाच एप्रिलचा रामनवमीचा, तिथं ते आता त्या दिवशी हत्यारे घेऊन फिरतील. ते कोणत्या कायद्याखाली फिरणार आहे? नागपूरला जेव्हा दसऱ्याच्या दिवशी संचलन करतात हत्यारे घेऊन, खोपडे साहेबांनी आम्ही दोघांनीच पोलीस महासंचालक कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलं. त्यांना प्रश्न केला की हे कायदे कुठले आहेत की बाबा हत्यारे घेऊन फिरायला तुम्हाला परवानगी मिळते. दुसरं चाललंय, ज्या भगतसिंग सुखदेव राजगुरूंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं हा आपला आवाज मोठा करायला निघालोय, इथे दुसरा फ्लेक्स लागलाय पतित पावन संघटनेचा पुणे शहरामध्ये सगळे लागले. आपले बाबासाहेब आंबेडकर हायजॅक करतील, शिवाजी महाराज हायजॅक करतील, गांधी हायजॅक करतील चष्मा घेऊन. आता भगतसिंग सुखदेव राजगुरू सुद्धा ते हायजॅक करायला निघालेले आहेत. भगतसिंग सुखदेव राजगुरूचा आणि पतित पावन संघटनेचा काहीच संबंध नाही, कुठलाच संबंध नाही. आणि म्हणून हे जे काय दडपशाही आहे, आमच्या शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी जे सांगितलं की हे प्रकारचं आंदोलन आपल्याला संध्याकाळच्या वेळेत म्हणा, लोकांच्या सोयीच्या वेळेत म्हणा, शहरातल्या प्रत्येक चौकात करावं लागेल, जनजागरण मोठ्या प्रमाणावर करावं लागेल. अद्यापपर्यंत लोकांना या कायद्याबद्दल फारशी माहिती नाही, त्याच्यातले धोके माहीत नाहीयेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शब्द देतो की याच्या सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आमचा पक्ष त्याच्यावर आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. भागवत वारकरी महासंघाची चळवळ सुद्धा या आपल्या लढ्यामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी, कार्यकर्त्यांचे हक्क आणि अधिकार टिकवण्यासाठी सक्रिय राहणार आहे. या कायद्याला, जनसुरक्षा विधेयक कायद्याला आमचा ठाम विरोध आहे. जिंदाबाद. त्यानंतर.
नाही काम नाही, सकाळी उठूनी, काम नाही, काम नाही, सकाळी उठूनी, सुख तुला सार गड्या येत कुठूनी, सुख तुला सार गड्या येत कुठूनी, तुझा छंद असा का?
आपल्या मित्रांचा, आपल्या आपणदारांचा, आपल्या उद्योजकांचा आर्थिक फायदा करून देण्यासाठी अशा प्रकारचे कायदे आणले जातात, ज्यामुळे जर कोणी जमिनी लोकांना लाभ करून देतो दोन माणसांनी विरोध केला तर त्याला चार चार सहा सहा वर्ष तुरुंगात टाकण्यात येतं. यासाठी हा कायदा आणलेला आहे, आणायचा चाललेला आहे. आणि हा कायदा सर्वसामान्य माणसाला असा कायदा
काहीतरी.
सगळ्या अधिकारी प्रशासनाने कारवाई करून पहिला कायदा आणि असा कायदा त्यापूर्वी आपल्या राज्यात
आपल्या
हे आपण बघितलं
समाजात
हे बघतो. त्यामुळे महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्यामध्ये असा कायदा येणं हा महाराष्ट्राच्या जनतेवर अन्याय आहे.
तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय र, तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय र, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय?
त्यामुळे या कायद्याला पूर्णपणे विरोध करण्यासाठी आणि मागे घ्यावा यासाठी आज हे आंदोलन सुरू करण्यात आहे. असं आंदोलन महाराष्ट्रभर होईल आणि जर राज्य आंदोलनाचा आव्हान देण्यात आलं राज्यात.
नुसते रोज वामना वामनाची मान, पण समाजाचं काय ग गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय ग गड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती तू तुझ्या हाती तुझ्या हाती तू तुझ्या हाती समाजाचं काय ग गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय ग गड्या, समाजाचं काय,
देश विरोधी जनसुरक्षा विधेयक चालणार नाही. हिटलर बिटलर नहीं चलत, मोदी मोदी नहीं चलेगा. नरेंद्र मोदी होश में, अमित शाह होश में, देवेंद्र फडणवीस होश में, एकनाथ शिंदे होश में, अजित पवार होश में,
यानंतर नवसमाजवादी पर्याय
टक्कर में, जोर जुल्म की टक्कर में,
संघटनेचे बी युवराज आपले विचार व्यक्त करतील.
जिंदाबाद.
नवसमाजवादी पर्याय बी युवराज.